पिंपरी चिंचवडच्या महापौर पदासाठी रवी लांडगे यांची निवड निश्चित आहे. त्याचं कारणच एक आहे, त्यांचा एकमेव अर्ज आलेला आहे. प्रदेश भाजपचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जे काही पत्र दिलं त्याच्यामध्ये रवी लांडगे महापौर पदाचे उमेदवार आणि शीतल शिंदे हे उपमहापौर पदाचे उमेदवार अशी दोन नावं वरतून आली होती. काल या संदर्भात त्यांनी अर्ज भरले, मुदतीत अर्ज भरले. रवी लांडगे यांचा एकमेव अर्ज आल्यामुळे त्यांची निवड ही निश्चित आहे. सहा तारखेला महापौर पदाचा जे उमेदवारीचा कार्यक्रम आहे निवडणुकीचा, त्याच्यामध्ये अधिकृतपणे जाहीर होईल. ते आता फक्त फॉर्मॅलिटी बाकी आहे. उपमहापौर पदासाठी राष्ट्रवादीकडून वैशाली काळभोर यांनी अर्ज दाखल केलेला आहे. चुरस वगैरे काय म्हणता येणार नाही. तिथे सुद्धा शर्मिली बाबर यांचा नाव निश्चित आहे. त्यांची उमेदवारी जरी मतदान झालं तरी ते होऊ शकेल. याच्यामध्ये उपमहापौर पदासाठी शीतल शिंदे यांचं नाव वरतून आलं होतं, परंतु त्यांना ते नको होतं, ते नाराज झाले, ते निघून गेले. त्याच्यामुळे तो चर्चेचा विषय झाला. शिवाय महापौर पदाचा अर्ज दाखल करण्यासाठी रवी लांडगे त्यांच्याबरोबर चारही भाजपचे आमदार उपस्थित होते. मात्र भाजपचे प्रदेश आपलं शहर अध्यक्ष शत्रुघ्न काटे यांची अनुपस्थिती हा चर्चेचा विषय होता. कालच्या रवी लांडगे यांच्या महापौर म्हणजे नाव नाव जे निश्चित झालंय त्याच्यामध्ये बरंच काही राजकारण झालेलं आहे. खास त्यासाठी हा व्हिडिओ करतोय. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. महापालिकेमध्ये एकशे अठ्ठावीस मध्ये चौऱ्याऐंशी भाजपचे नगरसेवक आहेत, सदतीस राष्ट्रवादीचे आहेत, सहा शिवसेनेचे आहेत. हे इतकं सगळं आहे. त्याच्यामुळे भाजपची निर्विवाद पुढची पाच वर्ष सत्ता असणार यात दुमत असण्याचं कारण नाही. परंतु रवी लांडगे यांचंच नाव का जाहीर केलं, त्याच्या मागचं राजकारण काय आहे, ते फार महत्वाचं आहे. त्यासाठी खास व्हिडिओ. महापौर पदासाठी शत्रुघ्न काटे यांना संधी मिळणार होती, त्यांचं नाव चर्चेत होतं. ते पक्षाचे शहराध्यक्ष आहेत. त्यांच्या खालोखाल शीतल शिंदेचं नाव होतं. स्थायी समितीचे माजी अध्यक्ष नितीन लांडगे यांचंही नाव चर्चेत होतं. अन्य काही नाव पण त्याच्यामध्ये चर्चेत होती. प्रत्यक्षामध्ये रवी लांडगे यांनाच संधी मिळाली, त्याची कारणं अनेक आहेत. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी ते नाव फायनल केलंय. सगळ्यात महत्त्वाचा तो विषय आहे. त्याचं कारणच एक आहे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये भाजपची काही मंडळी अतिरेक करायला लागली होती. म्हणजे प्रामुख्याने भोसरीचे आमदार महेश लांडगे यांना ब्रेक लावण्यासाठीच रवी लांडगे यांची महापौर पदासाठीची उमेदवारी आहे, हे अगदी क्लिअर आहे. त्यात ताकाल जाऊन भांडं लपवण्यासारखं काहीच नाही आहे. त्याचं कारणच तसं आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी माझ्या लक्ष घातलं, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या प्रकरणात लक्ष घातलं आणि जाणीवपूर्वक रवी लांडगे यांचं नाव निश्चित केलं. त्याच्यामध्ये जसं आमदार महेश लांडगे यांना ब्रेक लावण्याचा एक संदेश होता, तसाच शत्रुघ्न काटे यांना महापौर पदापासून डावललं. तिथे तिथे आणखी एक कारण आहे की शत्रुघ्न काटे यांनी सुद्धा आमदार शंकर जगताप यांना उमेदवारी नको म्हणून अकरा नगरसेवकांच्या बरोबरीने एक आघाडी उभी केली होती, म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी. त्याच्यामुळे त्यांनाही संदेश दिला की भाजपमध्ये अशा प्रकारची नाराजी किंवा आंदोलन किंवा असं बंड हे चालत नाही. त्याच्यामुळे शत्रुघ्न काटेंनाही तो एक इशारा आहे. महत्त्वाचं, रवी लांडगे यांना संधी देण्यामध्ये एक संदेश आहे. या शहरामध्ये भाजपचं बस्तान ज्यांनी बसवलं ते स्वर्गीय अंकुश लांडगे जे शहराध्यक्ष होते, त्यांच्या स्मरणार्थ, थोडक्यात त्यांच्या घराण्याला न्याय देण्यासाठी किंवा निष्ठावंत भाजपला सुद्धा इथे न्याय मिळतो हे दाखवण्यासाठी म्हणून रवी लांडगे यांची उमेदवारी आहे. रवी लांडगेंचे रवी लांडगे आणि अंकुश लांडगे हे सख्खे काका पुतणे. जे अंकुश लांडगे यांचा अत्यंत निर्घृण पद्धतीने खून झाला, अन्यथा अंकुश लांडगे हे भोसरी मतदारसंघामध्ये पहिले आमदार झाले असते. अंकुश लांडगेंची पुढची आमदारकी काय, शहराचं नेतृत्व सुद्धा पुढे आलं असतं. अत्यंत संयमी, मितभाषी, उच्च शिक्षित, प्रामुख्याने ते स्थानिक गाववाले होते पण तसं कधीच भासवत नव्हते. अत्यंत सभ्य माणूस आणि भाजपच्या चौकटीमध्ये परफेक्ट बसणारा माणूस. त्यांचं जे अकाली निधन झालं, त्यांच्यानंतर त्यांचे धाकटे बंधू, थोरले बंधू बाबा लांडगे म्हणजे रवी लांडगे यांचे वडील, ते सुद्धा नगरसेवक होते. त्यांच्यानंतर अंकुशरावांच्या सौभाग्यवती आशाताई लांडगे त्याही नगरसेविका होत्या. नंतर रवी लांडगे यांच्या पत्नी डॉक्टर श्रद्धा लांडगे या सुद्धा नगरसेविका होत्या. आणि आता पाचव्यांदा रवी लांडगे हे नगरसेवक आहेत. रवी लांडगे हे मागच्या दोन हजार सतराला सुद्धा बिनविरोध आले, ते आता या निवडणुकीत सुद्धा बिनविरोध आले आणि महापौर सुद्धा बिनविरोध होत आहेत. त्याच्यामुळे लांडगे घराण्याला प्रामुख्याने भाजपशी एकनिष्ठ राहिलेल्या लांडगे घराण्याला न्याय दिला हा भाजपचा संदेश आहे. भले मागच्या वेळेस विधानसभेसाठी उमेदवारी मिळावी म्हणून रवी लांडगे शिवसेनेत गेले होते, परंतु सुबह का बोला शाम को घर आया अशा पद्धतीने त्यांना पुन्हा भाजपमध्ये घेतलं. त्यांना भाजपमध्ये घेऊच नये यासाठी आमदार महेश लांडगे यांनी जंग जंग पछाडलं होतं. त्यासाठी त्यांनी अक्षरशः म्हणजे आमचे सर्व नगरसेवक राजीनामा देतील वगैरे वगैरे असं बरंच काही केलं होतं, परंतु संघ आणि भाजपने त्याला जुमानलं नाही. रवी लांडगे यांना भाजपमध्ये रितसर प्रवेश दिला. इतकंच नाही, ते बिनविरोध निवड झाल्यावर त्यांना आता बिनविरोध महापौर सुद्धा केलं. आणि पुढच्या काळामध्ये रवी लांडगे हे शहराच्या आमदारकीचे उमेदवार असणार हे सुद्धा शिक्कामोर्तब आत्ताच झालेलं आहे.
त्याचं कारण शहराचे आता जे तीन विधानसभा मतदारसंघ आहेत, चिंचवड, पिंपरी, भोसरी, ते कदाचित पाच किंवा सहा होतील. त्यावेळेस भोसरीमधून आमदारकीचे कोण भाजपचे उमेदवार असतील तर रवी लांडगे असतील, हे आत्ताच एक क्लिअर झालेलं आहे. म्हणजे याचा अर्थ महेश लांडगे नसतील का, तर महेश लांडगे हे भाजपचे खासदारकीचे उमेदवार असतील. म्हणजे महेश लांडगेंवरती तसा तिकडून अन्याय होणार नाही, पण पुढच्या दृष्टिकोनातून. आणि दुसरं, रवी लांडगे यांना करण्यामागचा उद्देश हा महेश लांडगेंना ब्रेक लावणं कशा अर्थाने, तर यापूर्वी भोसरीमध्ये शंभर बेडचं एक हॉस्पिटल बांधण्यात आलं महापालिकेच्या खर्चाने, आणि ते हॉस्पिटल खाजगीमध्ये चालवायला द्यायचा प्रयत्न महेश लांडगे यांनी केला होता. रवी लांडगे नगरसेवक असताना त्यांनी त्याला कडवा विरोध केला, आंदोलन उभं केलं आणि तो प्रयत्न हाणून पाडला. म्हणजे महेश लांडगे यांना नडणारा कोण आहे भाजपमध्ये पक्षांतर्गत, तर रवी लांडगे. ही एक त्यांची त्या संदर्भातली पात्रता थोडक्यामध्ये ती बाजू. त्याच्यामुळे रवी लांडगेंची बाजू भक्कम झाली. आणि आता महापौर केल्यामुळे या पुढच्या काळामध्ये महेश लांडगेंची जी एकाधिकारशाही महापालिकेत चालत होती त्याला भाजपमध्ये करकचून ब्रेक लागणार आहे. कुठलेही निर्णय असतील तर महापौर म्हणून शेवटी रवी लांडगे निर्णय घेतील. यापूर्वी मागच्या दोन हजार सतरा ते बावीसच्या टर्ममध्ये महेश लांडगे यांचे कट्टर समर्थक नितीन लांडगे हे महापौर होते, राहुल जाधव हे महापौर होते. त्याशिवाय भोसरी मतदारसंघ स्थायी समितीच्या अध्यक्षपदाची तीन वेळा संधी दिली होती. त्यात सीमाताई सावळे होत्या, विलास मडिगिरी होते, नितीन लांडगे होते. आणि नंतर चिंचवड मतदारसंघावरती त्यावेळेस असा अन्याय झाला होता. मग आता हे सगळं भरपाई करायचं आणि सत्ता संतुलन साधायचं पक्षात, तर गटबाजी हाणून पाडायची, या हेतूने खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी या निवडणुकीमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये लक्ष घातलं आणि रवी लांडगे यांची उमेदवारी फायनल केली. म्हणून हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे दुसरं आता ह्याच्यामध्ये महेश लांडगेंना दुसरा एक अजितदादांचा जो विरोध होता तो विरोध काही संयम प्रमाणामध्ये, म्हणजे थोडक्यात संयमाने केला असता तो मान्य होता, पण ती काही एकेरी भाषा वापरली ती भाजपच्या मंडळींना सुद्धा आवडली नाही. त्याचा सुद्धा फटका महेश लांडगेंना या याच्यामध्ये बसलेला आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांनी जे भ्रष्टाचाराचे प्रचंड मोठे आरोप केले होते ते एकाही आरोपाला भाजप उत्तर देऊ शकलं नाही. उलट त्याच्यामध्ये भाजपची प्रचंड बदनामी झाली. ठीक आहे, जागा भाजपला चौऱ्याऐंशी मिळाल्या, परंतु भाजपला भाजपविषयी तळागाळामध्ये जे संशयाचं वातावरण तयार झालं होतं त्याला त्याचं निराकरण करण्यामध्ये तसे महेश लांडगे अपयशी ठरले.
त्याचा एक परिणाम तिथे पर्यायी नेतृत्व तयार करायचं म्हणून रवी लांडगेंना उमेदवारी दिली अशी पण आता एक चर्चा आहे. म्हणजे भाजपच्या निष्ठावंतांना न्याय मिळतो हे दाखवून दिलं त्याच्यामध्ये. आता भाजपचे काही निष्ठावंत जे जुने आहेत ते म्हणतात रवी लांडगे हे शिवसेनेत गेले होते, शिवसेनेत भाजप विधानसभेच्या उमेदवारीसाठी गेले होते वगैरे वगैरे, पण पक्षश्रेष्ठींनी त्याकडे दुर्लक्ष केलं. दुसरं, ह्या सगळ्या घडामोडीमध्ये इतिहासाची पुनरावृत्ती होते हे एक लक्षात घ्या. कसं, विलास लांडे हे भोसरीमधून प्रथम आमदार, त्यापूर्वी ते हवेलीचे आमदार होते. विलास लांडेंनी त्यांना पर्याय निर्माण होऊ नये म्हणून त्यावेळेस महेश लांडगे यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना नगरसेवक केलं. नगरसेवक असताना स्थायी समितीचं अध्यक्ष केलं, का तर त्या आमदारकीला स्पर्धेत येऊ नयेत म्हणून. प्रत्यक्षामध्ये महेश लांडगे हे आमदारकीला अपक्ष उमेदवार उभे राहिले, निवडूनही आले. आता त्यांनी हॅट्रिक केली, तीन वेळा निवडून आले ते. परंतु दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस महेश लांडगेंना सुद्धा अशा प्रकारे विलास लांडेंनी विरोध केला होता, त्यावेळेस महेश लांडेंनी बंड करून आमदारकीमध्ये विजय मिळवला, ते यशस्वी झाले. आता परिस्थिती अशी, आता महेश लांडगे हे आमदार आहेत आणि त्यांना कुठलाही स्पर्धक निर्माण होऊ नये म्हणून ते रवी लांडगेंना पहिल्यापासून विरोध करतायत. परंतु भाजपनेच त्यांना महापौर पदाची संधी दिली आहे आणि पुढचं मैदान मोकळं केलेलं आहे. त्यामुळे इतिहासाची पुनरावृत्ती कशी होते ते पहा. विलास लांडेंना महेश लांडे नको होते म्हणून त्यांनी त्यांना डावललं, परंतु महेश लांडगेंनी स्वतःच्या हिमतीवरती आमदारकी जिंकली, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा जिंकली. आता महेश लांडगेंना पक्षामध्ये अतिमहत्व मिळू नये किंवा त्यांना थोडक्यामध्ये हुकुमशाही निर्माण होऊ नये, हुकुमशाही होऊ नये म्हणून रवी लांडगेंचं नेतृत्व भाजपने पुन्हा मैदानात आणलेलं आहे. इतिहासाचे पुनरावृत्ती होते, त्याचा हा एक आत्ताच्या ह्याच्यामधला एक संदेश आहे. दुसरं, पक्षाचे शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे, ते जे शहराध्यक्ष आहेत त्यांना खरं तर महापौर पदाचे मागच्या वेळेस संधी मिळणार होती दोन हजार सतरामध्येच, ती नाही मिळाली. स्थायी समिती अध्यक्षपद मिळणार होतं ते नाही मिळालं. परंतु त्यांनी तो बंडखोरीचा प्रयत्न केला आणि शंकर जगताप यांना चिंचवडमधून उमेदवारी नको, तिथे घराणेशाही नको. त्यांच्या घरामध्ये लक्ष्मण जगताप तीन वेळा आमदार होते, नंतर त्यांच्या पत्नी अश्विनीताई जगताप आमदार होत्या, नंतर शंकर जगताप यांना परत संधी कशाला, घराणेशाही होईल असं म्हणून भाजपच्या त्यावेळेस अकरा नगरसेवकांनी शत्रुघ्न काटे यांच्या नेतृत्वाखाली एक प्रकारे बंड पुकारलं होतं. परंतु ते शमवण्यासाठी शत्रुघ्न काटेंना तात्पुरतं शहराध्यक्षपद दिलं शहराचं. आता या निवडणुकीमध्ये भाजपला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या, त्याच्यामुळे शत्रुघ्न काटेंचं म्हणणं असं होतं की माझ्या नेतृत्वाखाली पक्षाला सत्तेमध्ये चौऱ्याऐंशी जागा मिळाल्यात, मला संधी मिळायला पाहिजे. त्यांचा दावा तो रास्त होता. परंतु भाजपच्या श्रेष्ठींनी म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि सुरेंद्र आपलं रवींद्र चव्हाण यांनी स्पष्ट संदेश दिलेला आहे की तसं चालत नाही. भाजपमध्ये शिस्त शिस्त असते, बंडाची भाषा किंवा याची नाराजी भाषा चालत नाही. काल महापौर पदाचा उमेदवारी अर्ज दाखल करताना शत्रुघ्न काटे अनुपस्थित होते. आता त्यांना स्थायी समिती अध्यक्षपद कदाचित देतील आणि त्यांची नाराजी दूर करतील अशी पण एक शक्यता आहे. पण हे सगळं आपण यासाठी सांगतोय तुम्हाला मी, आणि त्याच्यात एक उल्लेख केला होता मी की अजित पवारांनी विधानसभा निवडणूक प्रचारामध्ये, आपला महापालिका निवडणूक प्रचारामध्ये ज्यावेळेस महेश लांडगे किंवा महापालिकेतील स्थायी भाजपच्या कारकिर्दीचा आणि प्रशासकीय कारकिर्दी जे भ्रष्टाचार, चुकीची कामं झाली त्याला विरोध केला होता. अजित पवार हयात असताना त्यांनी सांगितलं होतं की माझा विरोध हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री त्यांना बिलकुल नाही. जो शहरातील चुकीची कामं चाललेली आहेत आणि जे काही भाजपची नेते मंडळी, त्यांनी महेश लांडगेंचं नाव सुद्धा घेतलं नव्हतं, नेते मंडळी इथे अरेरावी करतायत, प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करतायत. नऊ वर्षात साठ हजार कोटीच्या कामामध्ये चाळीस हजार कोटींची कोणती कामं केली त्याचं साधं उत्तर देत नाहीत. सत्तर लाखाचा पूल सात कोटीला कसा केला त्याचं उत्तर देत नाही. बारा कोटीचं सॉफ्टवेअर एकशे बा वीस कोटीला कसं खरेदी केलं ते सांगत नाहीत. बेचाळीस कोटीचा ई लर्निंग प्रोजेक्ट बंद का पडला, सहाशे कोटीचा सी सी कॅमेऱ्यांचा प्रोजेक्ट बंद का पडला याची उत्तर मिळत नाहीत. हे अजित पवारांनी रोखठोक प्रश्न उपस्थित केले होते आणि ते अपील होणार होते. भले राष्ट्रवादीला जागा तितक्या मिळणार नाहीत, परंतु त्यांनी जे आरोप केलेले त्याचं उत्तर देण्यापेक्षा, त्याचा खुलासा करण्यापेक्षा अजित पवारांना शहरामध्ये पाय ठेवू देणार नाही अशा प्रकारची भाषा झाली, ती वरिष्ठांना म्हणजे खुद्द देवेंद्र फडणवीसांना आवडली नाही. त्याचा परिणाम त्यांनी महेश लांडगेंचं महत्त्व कमी करण्याचा या निमित्ताने प्रयत्न केलेला आहे. जनो ह्याच्यामध्ये मी जे आता सांगितलेलं आहे त्याच्यात तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय आहे? भाजपमध्ये यापुढच्या काळामध्ये अशा प्रकारे तो शिस्तीत राहतो त्यालाच संधी मिळणार हा तर संदेश आहेच आहे, परंतु चौऱ्याऐंशी नगरसेवक आहेत. मागच्या पंचवार्षिकमध्ये स्थानिक आमदारांना ते सांगतील तो महापौर, ते सांगतील तो स्थायी समितीचा अध्यक्ष, हे चालत होतं. या पुढच्या काळामध्ये ते चालणार नाही हा सुद्धा ह्या आमदारांना एक संदेश आहे. हे आत्ताचं माझं माझे हे विश्लेषण आहे राजकारणातलं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर व्यक्त व्हा. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.